हम्म.
बागेची काय अवस्था झाली ताई, आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो. मेच्या तेरापासून पाऊस आहे, बेडवरती तिची मुळीच काम करत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये जे अं, आमच्या काडीमध्ये जे स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळच फळ येऊ शकत नाही ह्याला. अं, आमचे पंचनामे करा, पंचनामे करा, एक मिनिट, पंचनामे करायचं त्यांचं आता सध्याचं जे चालू आहे ते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात. आता पुळूज गावात प्रामुख्यानं दीड हजार एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे. ह्या पिकात आता पंचनामे चालू आहेत ऊसाची लागण, हो ऊसाची लागण आणि कांद्याची पंचनामे चालू आहे.
मला
तर सरसकट ह्या पिकांची पंचनामे घ्यावेत.
मी सांगितलं सरसकट द्राक्ष, ऊस, कांदा, तूर, सोयाबीन सगळ्याचे सरसकट पंचनामे करण्याचा मी लिंबू अ,
लिंबूचं बी मॅडम हे झालेलं आहे.
पण आता काय झाले माहिती आहे, त्यांनी काय केले, नुसतं वड आणि नदी असा त्यांनी हे काढला, जे जी आर काढला आता.
हम्म.
म्हणून काय करा, सरसगट करा सगळ्याशींच. हा, पण आता त्यांनी हे काढलं ना, जी आर आला आता
त्यांनी आता काय केलं आज, आता काढला नवीन चेहरा काढला इथं पंढरपूर तहसीलला. फक्त ओढे नाले फक्त घ्या आणि नदी काठ, बाकीचं नाही कुठला बाकी.
पंढरपूर तहसीलनं काढलाय. हा, बाकीचं काय नाही असं. हा, म्हणून म्हणलं.
वड
नाही, मी आता त्यांना सांगते, कारण का पाऊसच एवढा पडला आहे की ते
सरसकट आपली केली मागणी.
हा, सरसकट सर.
सरसकटच केलं पाहिजे. ते फक्त ओढा एक तर एवढं अ, म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे
हा
हो,
आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटीतटी केल्या तर आम्हाला ते मान्य नाही आहे. तर सरसकट ते पंचनामे
सरसकट मागणी.
हा हा
झाले पाहिजेत असे.
वड्याचं पाणी बी शिरलंय असं वस्त्याने गुरांच्या गोठ्यात बी.
हा, ते तर कुठे आता मला सांगा, पाऊसच एवढा पडला आहे, वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे, मग मग तुम्ही ओढे नाले ही अट कसं कसं ठेवू शकता?
हा, म्हणून म्हणजे तुम्ही.
आठच ठेवू शकतो.